जुळे सोलापूर भागातील फ्लोरा कासा सोसायटीमधील जल पुनर्भरण आणि पावसाचं पाणी पुनर्वापर प्रकल्पास दिल्लीतील जलशक्ती मंत्रालयाच्या प्रतिनिधींनी भेट देऊन पाहणी केली.
जुळे सोलापूर भागातील फ्लोरा कासा सोसायटीतील जल पुनर्भरण आणि पावसाचं पाणी पुनर्वापर प्रकल्पाला दिल्लीतील जलशक्ती मंत्रालयाच्या प्रतिनिधींनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी केंद्र शासनाच्या जलशक्ती अभियानाचे नोडल अधिकारी राकेश कुमार मीना, नागपूर येथील केंद्रीय भूजल पाणी मंडळाच्या बारहत्ते मॅडम, कार्यकारी अभियंता दयासागर दायमा, पालिकेचे उपअभियंता तपन डंके, सोसायटीचे चेअरमन सचिन जाधव, माजी खजिनदार सत्यशील पाटील, पावसाचं पाणी पुनर्भरण सल्लागार तथा भूजल तज्ज्ञ प्रसाद देवस्थळी, सोसायटीतील शिवलिंगप्पा नंदर्गी, अनुप कुलकर्णी, सदस्य प्रशांत दबडे, श्रीनिवास गुमटे, अकिद वळसंकर यांची उपस्थिती होती. सोसायटीनं पाणी टंचाई लक्षात घेऊन पावसाचं पाणी छतावर संकलित करून त्याचं शुद्धीकरण करून ते विंधन विहिरीत सोडलं आहे. त्यामुळं पाण्याच्या पातळीत वाढ होण्यास मदत झाली आहे. दोन ठिकाणी विंधन विहिरींचं जलपुनर्भरण केलं आहे. यामुळं बाजूच्या दोन विंधन विहिरीतील पाण्याची पातळी वाढली आहे. एवढ्यावरच न थांबता छतावर पडणारं अतिरिक्त पाणी संकलित करून पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी फिल्टर बसवून पाणी अंडरग्राऊंड टाकीमध्ये सोडून वापरात आणलं आहे. यामुळं विंधन विहिरीतील पाण्याचा उपसा आणि विजेची बचत झाली असल्याचं चेअरमन सचिन जाधव यांनी सांगितलं. यासाठी सोसायटीचे खजिनदार सूर्यकांत खटके, सचिन दळवी, माजी चेअरमन विकास पाटील, माजी चेअरमन आदिनाथ चव्हाण, प्रमोद मगर, CD विभागाचे चेअरमन देसाई यांचं मार्गदर्शन लाभलं. केंद्र शासनाच्या अधिकाऱ्यांचं स्वागत चेअरमन सचिन जाधव, सत्यशील पाटील आणि शिवलिंगप्पा नंदर्गी तसंच अनुप कुलकर्णी यांनी केलं.